हाय टू फॅमिली, जय महाराष्ट्र. चला, माझा स्वयंपाक चाललाय. तुमचा झाला का स्वयंपाक? आता आज जरा लेटच झालंय बघा, आठ वाजलेत आत्ताशी. हे बघा, भात झालाय आणि अंडे उकडून घेतले. थांबा, पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवते. हे बघा, ही गावरान अंडी, गावरान आणलेली. मी नाही बरं का खाणार, मी आणि काका नाहीत खाणार. हे ह्या पोरांसाठी करायचं आहे कालवण. तर माझा चाललाय मसाला भाजायचा अंड्याच्या भाजीसाठी. हे बघा, भाजून घ्यायचा आहे. इकडं भात झालेला आहे आपला. आणि आम्हाला ना मेथी घालून मी पिठलं बनवणार आहे आज. मेथीची भाजी टाकून पिठलं बनवणार आहे हिरव्या मिरचीत. तर ही मसाला भाजून घ्यायचं चाललंय. माऊली बसला इथं, काका आहे तिकडं, यश आहे तिकडं. हे बघा, मेथीची भाजी आणली, ती निवडायची चालली स्वयंपाकाची घाई. तर स्वयंपाकाची तयारी चालू आहे बघा. हे बघा, बटाटे आणि भाजीचे पेंडे आहेत दोन, आता ती निवडायच्यात. आता नाही बनवणार, फक्त पिठल्यातच टाकणार आहे मी थोडंसं. थोडीशी भाजी टाकून करणार आहे पिठलं. तर चला मग, माऊलीचं चालू झालं बघा खायला. इकडं काका बसलेत, काका बसले तिथं.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद जय महाराष्ट्र म्हणतात काका बघा. काय अजून एकदा?
जय हिंद, जय महाराष्ट्र.
हो का? जय हिंद जय महाराष्ट्र. अजून काय?
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. चला तर मग माऊली काय म्हणतोय? माऊली, माऊली काय म्हणतोय?
हाय कर, हाय कर.
हाय कर. हाय. चला तर मग आपलं छोटासा व्लॉग बनवलाय मी व्हिडिओ. स्वयंपाक करायचा हा देते माऊलीला खाऊ पाहिजे. तर तुमचा झाला का स्वयंपाक? माझा पण निम्माच झालाय आज. जरा आज लेटच झालंय स्वयंपाकाला, जरा बाहेर गेलती, बाहेर गेलती जरा लेट झालाय स्वयंपाक. फक्त भात झालाय, भाजीची तयारी चालू आहे. अजून आम्हाला वेगळंच करायचंय, ह्या पोरांचं वेगळंच. अंडी उकडत घातलेत गावरान, उकडून घेतलेत म्हणजे मसाला टाकलाय, कांदा बिंदा भाजाय टाकलाय तव्यात. अजून भाकरी बनवायच्यात, म्हणजे आज जरा लेटच होणार आहे, उशीर होणार स्वयंपाकाला. माऊली बघा की पप्पा येतील ना आता. तर चला मग करते स्वयंपाक. तुमचा झाला का? कमेंट करून सांगा. बाय बाय, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.